नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज बनवलेली आहे मस्त थंडगार अशी मॅंगो कुल्फी. ही कुल्फी बनवायला अजिबात खूप जास्त साहित्य लागत नाही, अगदी घरच्या घरी बनते ही कुल्फी आणि चवीलाही तितकीच भन्नाट असते. रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही रेसिपी मी बनवलेली नाही तर माझ्या ताईने बनवलेली आहे आणि माझ्या ताईच्या हातच्या रेसिपीज ह्या परफेक्ट असतात, त्यामुळे मस्त ही रेसिपी आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि बनवून बघा कशी झाली तेही कमेंट करून नक्की सांगाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी 1 लीटर दूध घेतलेलं आहे आणि दूध हे फुल फॅट मिल्क घ्यायचं. मी आधी तापवून घेतलं होतं एक वेळा हे दूध आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे वरती अशी मलाई दिसत आहे आपल्याला. तर कुल्फीसाठी लागणारे आणखी साहित्य म्हणजे 2 वाटी साखर घेतली. साखर ही कमी जास्त लागू शकते, आंबा जर खूप आंबट असेल किंवा गोड असेल तर कमी लागेल, आंबट असेल तर जास्त लागेल. त्यानंतर 1 चमचा विलायची पावडर आणि 1 आंबा घेतला, एकच आंबा लागतो याला आणि मोठ्या साईजचा घेतला. त्यानंतर काजू बदाम हे असं जाडसर असं क्रश करून घेतलं मी. तुम्ही पोळपाट बेलन वगैरे सुद्धा क्रश करून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये पॉज करून फिरवू शकता. तर हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. साधारण ते दूध अर्ध होईपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवर हे दूध उकळून घ्यायचं आहे. आंब्याचे तिने साल काढून घेतले. छान आंबा पिकलेला होता आणि खूप असा कडक नव्हता आणि केशरी रंगाचा होता, त्यामुळे आंब्याचा रंग त्या कुल्फीला छान येतो आणि चवसुद्धा तितकीच छान येते. तर आंब्याच्या पूर्ण फोडी करून घेतल्या अशा जाडसर आणि त्या आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायच्या आहे. त्याचा ओरिजिनल असा पल्प बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आता दूध साधारण अर्ध झालेलं आहे. यावेळी आपल्याला लक्ष ठेवत राहायचं आहे की दुधाचा दाटसरपणा किती आलेला आहे. तर इथे तिने ज्या आंब्याच्या फोडी आहे त्या पूर्ण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याचा छान असा पल्प किंवा गर बनवून घेतला. छान सॉफ्ट असा एकसारखा झालेला आहे तो. आणि या दुधामध्ये आपल्याला आता साखर ओतून घ्यायची आहे. तर यामध्ये साखर टाकल्यानंतर आणखी हे दूध पातळ होते. दूध आटून अर्ध झालं पाहिजे तेव्हाच त्यामध्ये साखर टाकायची आणि नंतर परत साखर टाकल्यानंतरही ते दूध पातळ होते. आता ते साखर टाकल्यानंतरसुद्धा त्याला छान घट्टपणा येऊ द्यायचा आणि नंतरच आपल्याला बाकी साहित्य यामध्ये टाकायचे आहे. तर छान हे दूध घट्टसर झालेलं आहे. साखर टाकूनही छान खूप वेळपर्यंत उकळून घेतलं, साधारण साधारण 10 मिनिट. त्यामध्ये काजू बदामचा जो आपण पावडर करून घेतलं होतं ते टाकलं आणि विलायची पावडर टाकली. विलायची पावडर ही 1 चमचा टाकून घ्यायची, बाकी दुसरा कुठलाच फ्लेवर यामध्ये ॲड केलेला नाही. ते मिक्स करून घेतलं. एका वाटीमध्ये हे दूध काढून घेतलं. या दुधाला छान क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी, घट्टपणा येण्यासाठी यामध्ये कस्टर्ड पावडर टाकलं 2 चमचे. हे पावडर यामध्ये छान इव्हनली असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये अजिबात छोट्या छोट्या गाठी तयार झाल्या नाही पाहिजे.
आणि हे दूध यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. हे दूध टाकल्यानंतर साधारण 5 मिनिट 10 मिनिट हे आणखी उकळून घ्यायचं. साधारण 5 मिनिटातच होते, खूप छान असा त्याला घट्टपणा येतो. कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचं सुद्धा यूज करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान याला घट्टपणा आलेला आहे आणि हे कम्प्लिटली थंड करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला जो आंब्याचा गर आहे तो टाकून घ्यायचा आहे. हे पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतरच आंब्याचा जो गर आहे तो आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे आणि एकसारखं असं फेटून घ्यायचं व्यवस्थित. आता तुम्ही बघू शकता खूप छान याला घट्टपणा आलेला आहे आणि जे गंजामध्ये जे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गंजाच्या साईडला जे जितकीही मलाई अशी लागलेली असते ते पूर्ण आपल्याला चमच्याने काढून त्यामध्ये टाकायची आहे. त्याने काय होते, कुल्फी छान दाणेदार अशी बनते. आता हे छान एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे कुल्फी आपल्याला बनवण्यासाठी तुम्ही आईस्क्रीम मोल्ड असेल घरी किंवा कुल्फी मोल्ड असेल तर त्यामध्ये सुद्धा सेट करून घेऊ शकता. पण अगदी घरेलू जुगाड जर जमवायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आम्ही आईकडे होतो माहेरी, त्यामुळे आईकडे इतकं सगळं काही तामझाम नाही राहत. तर हे असे छोटे छोटे 2 ग्लास घेतले आम्ही, त्यानंतर 2 असे छोटे डबे घेतले ज्यामध्ये हे सेट करता येईल आम्हाला कुल्फी आणि ते कट केल्यानंतर छान दिसेल. अशा पद्धतीचा विचार करून आम्ही हे भांडे इथे यूज केले आहे. तुम्ही पण तुमच्या घरी असे सगळ्यांच्याच घरी राहते थोडंफार ग्लास, असे छोटे साईजचे डबे असं वगैरे राहते. तर यामध्ये हे स्वच्छ धुवून घेतले ग्लास किंवा जे 2 भांडे डबे वगैरे घेतले ते छान धुवून घ्यायचे आणि यामध्ये अशा पद्धतीने ही कुल्फी टाकून घेतली, छान सेट करून घेतली. त्यानंतर याला तुम्ही बघू शकता वरून मी छान प्लास्टिकच्या पॉलिथिन घेतल्या आणि त्या धाग्याने बांधून घेतल्या. रबर नव्हते तर धागा छान टाईट असं बांधून घेतलं वरून, जेणेकरून त्यामध्ये अजिबातही आईस क्रिस्टल हे जमा होणार नाही किंवा आईस क्रिस्टल जमणार नाही आणि आपल्याला खाताना बर्फ लागणार नाही. छान क्रीमी टेक्स्चर लागलं पाहिजे कुल्फीचं, यासाठी आपल्याला हे वरून टाईट छान पॉलिथिन बांधायची आहे, याची काळजी घ्यायची. आणि हे फ्रीजरमध्ये ठेवून दिलं. तर आमच्याकडे किराणा दुकान आहे त्यामुळे तुम्हाला दिसत असेल की बाकीसुद्धा आईस्क्रीम तिथे आहे ऑलरेडी. तर इथे हे छान फ्रीजरमध्ये ठेवून दिले भांडे सगळे जेही कुल्फीसाठी सेट करायला ठेवले होते ते. आणि हे साधारण 8 ते 10 तासासाठी ठेवून द्यायचे, म्हणजे ओव्हरनाईट आपण ठेवू शकतो. तर हे आता सकाळी तुम्ही बघू शकता काढले आहे आणि सकाळी तुम्ही बघू शकता याची कुल्फी छान जमलेली आहे. या भांड्यांमध्ये ती कुल्फी छान सेट झाली होती. सगळ्याचे धागे काढून घेतले आम्ही आणि त्याची पॉलिथिन काढून घेतली. सगळ्या कुल्फींचे नव्हते काढले धागे ॲक्च्युली, जितके खायचे आम्हाला तेव्हा तेवढेच काढले होते. आणि तुम्ही बघू शकता खूप छान याची कुल्फी निघालेली आहे. तर ही कुल्फी काढण्याची सुद्धा यातून एक टेक्निक असते. आपल्या नॉर्मल वॉटरमध्ये हे भांडं ठेवायचं, साधारण 10-15 सेकंदासाठी आणि लगेचच ती कुल्फी छान त्या भांड्यापासून वेगळी होते आणि अलगदच त्या भांड्यातून निघून जाते. तर अशा पद्धतीने ही कुल्फी छान निघालेली आहे आणि कटिंग करूनसुद्धा तुम्ही बघू शकता आतमध्ये अजिबात त्याला आईस क्रिस्टल जमलेलं नाही, म्हणजे अगदी व्यवस्थित ही कुल्फी बनलेली आहे. आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी ही गार्निश केली आणि थंडगार ही कुल्फी चवीलाही इतकी भन्नाट, इतकी छान क्रीमी टेक्स्चर आणि मँगोचा फ्लेवर तो खूप छान लागत होता. व्यवस्थित अशी ही कुल्फी झाली होती, खूप मस्त बढिया लागत होती. तर सक्सेस रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. मलासुद्धा कुल्फीची रेसिपी इतकी परफेक्ट येत नव्हती, मग मी आईकडे गेली तेव्हा ताईला म्हटलं की तू बनव, मी शूट करते आणि आपल्या चॅनलवर टाकते सगळ्या व्ह्युअर्स लोकांसाठी. तर ही रेसिपी तुमच्यासाठी खास आणि तुम्ही नक्की बनवून बघा, कशी वाटली रेसिपी तेही कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशी छान रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.